नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर नवीन मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचा प्रोमो देखील समोर आलेला आहे. 9 जुलै रोजी स्टार प्रवाहने त्याच्या नव्या मालिकेतील कलाकारांचे व्हिडिओ शेअर केले होते. त्यात पाठमोरे दिसणारे कलाकार प्रेक्षकांनी ओळखले होते. मात्र आता मालिकेतील ट्विस्ट पाहून प्रेक्षक देखील चकित झाले आहे. या मालिकेच्या प्रोमोत अभिनेत्री रुपाली भोसले सरकारच्या भूमिकेत दिसत आहे, तर चेतन वडनेरे ड्रायव्हरच्या भूमिकेत दिसत आहे. या दोघांसोबत अभिनेत्री कृतिका देव मुख्य भूमिकेत दिसते. कृतिकाचं नाव सखी असून ती तिच्या आईच्या प्रेमाला आसुरलेली असते. मात्र चेतन वडनेरेसोबत सायली संजीव असणार असा प्रेक्षकांचा अंदाज होता. मात्र प्रोमोमुळे प्रेक्षक प्रचंड नाराज असून वाहिनीला प्रश्न विचारत आहे. 2025च्या स्टार पुरस्कार सोहळ्यात सायलीने चेतनसोबत डान्स केला होता. त्यावरून दोघांची नवीन सिरियल येणार याचा अंदाज प्रेक्षकांनी लावला. मात्र आता तो अंदाज चुकलाय आणि सायलीच्या ऐवजी कृतिका राव मुख्य अभिनेत्री म्हणून दिसते. तर या नवीन मालिकेचं नाव लपंडाव असं आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, आपण स्टार प्रवाह वाहिनीवरील नवीन मालिका लपंडाव ही पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.